नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
शिरदवाड तालुका निपाणी येथील ग्रामपंचायत अध्यक्षपदी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या उत्तम पाटील गटातील यास्मिन चाऊस यांची बिनविरोध निवड झाली. अध्यक्षपदासाठी एकमेव अर्ज दाखल झाल्याने ही निवडणूक बिनविरोध पार पडली. निवडणूक अधिकारी म्हणून नगर योजना अधिकारी यशोदा उळीकाई उपस्थित होत्या. एकूण आठ सदस्य असलेल्या शिरदवाड ग्रामपंचायतीने सर्वांना अध्यक्ष व उपाध्यक्षपदाची संधी मिळावी यासाठी सर्व सदस्यांनी एकमताने निर्णय घेतला. या निर्णयामुळे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष व भाजप या दोन्ही पक्षाच्या सदस्यांना अध्यक्ष उपाध्यक्ष पदे मिळाली. ग्रामपंचायतीच्या आरक्षणाच्या दुसऱ्या टप्प्यात चौथ्या क्रमांकावर असलेल्या यास्मिन चाऊस यांचे एकमेव अर्ज आल्याने निवडणूक बिनविरोध झाली. निवडीनंतर ग्रामपंचायतीतर्फे नूतन अध्यक्षांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नूतन अध्यक्ष यास्मिन चाऊस यांनी युवा नेते उत्तम पाटील यांच्या नेतृत्वाखाली गावाच्या सर्वांगीण विकासासाठी प्रामाणिकपणे कार्य करण्याचा संकल्प केला. गावाच्या प्रगतीत सर्व नागरिकांचा सक्रिय सहभाग आवश्यक असून तो मिळवण्यासाठी मी प्रयत्नशील राहीन असे सांगितले. कार्यक्रमाला माजी अध्यक्षा बाळाबाई पुजारी, उपाध्यक्ष बापूसाहेब पाटील, सदस्य विजय रोहिदास, सुरेश खोत, दीक्षिता कांबळे, सौ जयश्री पाटील, शीतल लडगे, रामगोंडा पाटील, चिंतामणी पाटील, कुमार पाटील, जीवनधर फिरगणावर, गोटू पाटील, सुभाष पाटील, किरण पाटील, जाफर मुजावर, नझीर चाऊस, किरण कांबळे, अनवर चाऊस, पद्मराज पाटील, जलाल चाऊस, आप्पासाहेब कोल्हापुरे, समीर चाऊस यांच्यासह ग्रामस्थ व कार्यकर्ते उपस्थित होते. कार्यक्रमाच्या शेवटी ग्रामविकास अधिकारी नागराज शिंदे यांनी उपस्थितांचे आभार मानले. एस बी न्यूजसाठी बोरगावहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
ಇಪ್ಪತ್ತೈದರಂದು ಶಿರದೋಳ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಎರಡನೇ ಅವಧಿಗೆ ನಾಲ್ಕನೇ ಬಾರಿಗೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನದ ಚುನಾವಣೆ ಕುರಿತು ಆ, ಎಂಟು ಜನ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತಿ ಸದಸ್ಯರ ಪೈಕಿ ಎಂಟು ಜನ ಹಾಜರಿದ್ದ ಕಾರಣ ಇವತ್ತಿನ ಈ ಆ, ಮೂವತ್ತು ತಿಂಗ್ ಮೂವತ್ತು ತಿಂಗಳ ಎರಡನೇ ಅವಧಿಯಲ್ಲಿ ನಾಲ್ಕನೇ ಬಾರಿಗೆ ಅಧ್ಯಕ್ಷ ಸ್ಥಾನದ ಆಯ್ಕೆಗೆ ಕೋರಂ ಭರ್ತಿಯಾಗಿರುವ ಕಾರಣ ಸಭೆಯ ಕಾರ್ಯಕಲಾಪಗಳನ್ನು ಕಾರ್ಯ ಕಾರ್ಯಕಲಾಪಗಳು ಈ ಕೆಳಗಂತಿವೆ. ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳು ಬೆಳಗಾವಿ ಇವರ ಆದೇಶದ ಕ್ರಮ ಸಂಖ್ಯೆ ಸಿ ಆರ್ ಎರಡು ನಲವತ್ತೆರಡು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದು ಇಪ್ಪತ್ತಾರು ದಿನಾಂಕ ಎರಡು ಎಂಟು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದನೇದರ ಪ್ರಕಾರ ಕರ್ನಾಟಕ ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯತ್ ಸ್ವರಾಜ್ಯ ಮತ್ತು ಪಂಚಾಯತ್ ರಾಜ್ ಅಧಿನಿಯಮ ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ತೊಂಬತ್ಮೂರು ಕಲಂ ನಂಬರ್ ಕಲಂ ಪ್ರಕರಣ ನಲವತ್ತೆರಡು ಬಾರ್ ಎರಡು ನಲವತ್ನಾಲ್ಕು ಬಾರ್ ಎರಡರ ಪ್ರಕಾರ ದಿನಾಂಕ ಹದಿಮೂರು ಎಂಟು ಎರಡು ಸಾವಿರದ ಇಪ್ಪತ್ತೈದರಂದು ಗ್ರಾಮ ಪಂಚಾಯಿತಿಯ ಕಾರ್ಯಾಲಯದಲ್ಲಿ ಸಭೆಯನ್ನು ಕರೆಯಲಾಗಿದ್ದು ಸದರಿ ಸಭೆಯನ್ನು ಕರೆಯಲಾಗಿದ್ದು ಹಾಗೂ ಚುನಾವಣೆಯ ಗೊತ್ತುಪಡಿಸಿದ ಅಧಿಕಾರಿ ಹಾಗೂ ಸಹಾಯಕ ನಿರ್ದೇಶಕರು ನಗರ ಮತ್ತು ಗ್ರಾಮಾಂತರ ಯೋಜನಾ ಇಲಾಖೆ ನಿಪ್ಪಾಣಿ ಅಂತ ಸಭೆಗೆ ತಿಳಿಸಲಾಯಿತು. ಆ, ಮಾನ್ಯ ಜಿಲ್ಲಾಧಿಕಾರಿಗಳ.
नमस्ते.
माझं नाव यास्मीन अब्दुल गनी चाऊस. मी राष्ट्रवादी काँग्रेस उत्तम रावसाहेब पाटील यांच्याकडून पहिल्यांदा निवडून आलेले आहे आणि अध्यक्षपद ही मला आज पहिल्यांदाच मिळालेलं आहे. त्याबद्दल मी सर्व अ, सदस्यांच्याकडून सर्व सदस्यांचं मी धन्यवाद करतो. सर्व सदस्यांनी मला अ, खूप अ, बिनविरोधी निवडून निवड दिली मला अध्यक्षपदाची, त्याबद्दल मी त्यांचं धन्यवाद करते. तसेच आमचे अ, उपाध्यक्ष अण्णा पाटील, माजी अध्यक्ष सुरेश खोत, सदस्य शीतल लडगे, विजय रोहिदास, दीक्षिता कांबळे, अ, बाळवा पुजारी, अ, जयश्री पाटील ताई या सर्वांचा मी मनापासून मी त्यांचं धन्यवाद करतो, आभार मानतो. तसेच आमचे अ, रामगोंडा पाटील तात्या यांचा मला खूप खूप त्यांचा सहकार भेटलेला आहे. मी त्यांचं कोणत्या शब्दामध्ये मी त्यांचा आभार मानू हे मला काही कोणतं शब्दच येईना त्यांच्यासाठी सांगण्यासाठी. त्याबद्दल मी त्यांचंही, तसेच किरण भाऊजी यांनीही खूप, किरण पाटील यांनी पण मला खूप सहकार केले. तसेच सर्व ग्रामस्थ यांनीही मला खूप सहकार दिल्याबद्दल मी सर्वांचं धन्यवाद करतो. एवढं मी माझे दोन शब्द बोलून संपवतो. जय भारत, जय कर्नाटक, जय संविधान.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.